डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील प्रतिजेजुरी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान ट्रस्ट हिवरगाव पावसा या देवस्थानची माघ पौर्णिमा यात्रा अकरा ते चौदा फेब्रुवारी कालावधीत पार पडतीये. हजारो भाविक दर्शनासाठी इथे येत असतात. तर येणाऱ्या हजारो भाविकांना यात्रोत्सव समितीच्या वतीनं कला, क्रीडा, कृषी, सांस्कृतिक, धार्मिक अशा कार्यक्रमांची मेजवानी यंदा दिली गेली आहे. त्यामुळे यंदाची यात्रा खास आकर्षण ठरणार आहे. तर यात्रोत्सवानिमित्तानं भव्य कृषी महोत्सवाचं आयोजन केलं गेलंय. उद्या बारा फेब्रुवारीला देवगड कृषी प्रदर्शन आणि अश्व बाजार तसेच प्रदर्शन याचं उद्घाटन होणार आहे. तर रात्री नऊ ते बारा वेळेत नटरंगी नार उडवी लावणीचा वार हा सुरेखा पुणेकर यांच्या मराठमोळ्या लावणीचा कार्यक्रम आयोजित केलाय. बुधवारी रात्री नऊ ते बारा वेळेत वाघ्या मुरळीच्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम होईल. गुरुवारी दुपारी तीन ते सहा या कालावधीत श्री क्षेत्र देवगड केसरी हा भव्य कुस्त्यांचा हंगामा होणार आहे. तर गुरुवारी संध्याकाळी नऊ ते बारा वेळेमध्ये सुप्रसिद्ध लोकनाट्य तमाशा कलावंत विठाबाई भाऊमांग नारायण गावकर यांचा मोफत लोकनाट्य तमाशा होईल आणि शुक्रवारी सकाळी नऊ ते बारा वेळेमध्ये तमाशा कलावंतांच्या हजेरीचा कार्यक्रम होणार आहे. शुक्रवारी रात्री नऊ ते बारा वेळेमध्ये शेतकरी मुलांच्या लग्नाच्या बाबतीत ज्वलंत प्रश्नांवर शेतकरी राजाची संघर्षगाथा सांगणारा नवरदेव हा मराठी चित्रपट रुपेरी पडद्यावर दाखवण्यात येणार आहे. तर रविवारी सोळा फेब्रुवारीला श्री क्षेत्र जेजुरीहून होलम राजाची मानाची काठी येईल तेव्हा तिचं स्वागत होईल आणि दर्शन तसेच महाआरती होणार आहे. यंदाच्या वर्षी भरगच्च कार्यक्रमांचं यात्रोत्सवानिमित्तानं आयोजन केलं गेलंय. संगमनेर तालुक्यासह महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांसाठी ही यात्रा खास आकर्षण ठरणार आहे.
क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थानची महायात्रा आजपासून सुरू झालेली आहे आणि त्या महायात्रेच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं देवस्थानच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या कुलदैवताची यात्रा अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. आणि त्या महायात्रेच्या निमित्ताने आज संध्याकाळी गावामध्ये देवाची काठी पालखी आणि छबिना मिरवणूक संपन्न होणार आहे. उद्या सकाळी आठ वाजता गावातून काठी पालखी मिरवणुकीने आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये येणार आहे. त्यानंतर साडेआठ ते नऊ या वेळेमध्ये आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जलसंधारण मंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर पालकमंत्री अहिल्यानगर, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे नूतन आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ, त्याचबरोबर माजी आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर आदरणीय सुधीरजी तांबे, सत्यजित तांबे, त्याचबरोबर दूध संघाचे चेअरमन आदरणीय रणजित सिंह देशमुख साहेब, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाआरती आणि महापूजा संपन्न होईल. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते परिस देवगड यात्रेच्या निमित्ताने जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या वतीने भरविल्या जाणाऱ्या अश्व प्रदर्शन, त्याचबरोबर पशुपक्षी प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. त्यानंतर यात्रेच्याच निमित्ताने भरविले जाणारं ग्रामपंचायतच्या मार्फत, त्याचबरोबर ग्रामविकास मंडळाच्या मार्फत आणि देवस्थानच्या वतीनं जे कृषी प्रदर्शन आणि अवजारांचं प्रदर्शन भरवलं जात आहे त्याचं उद्घाटन होईल. त्यानंतर संध्याकाळी उद्या संध्याकाळी सुरेखाताई पुणेकर यांचा नटरंगी नाथ हा लावणी उत्सव साजरा होईल. त्यानंतर चौदा तेरा तारखेला संध्याकाळी विठा भाऊ मांग यांचा लोकनाट्य तमाशा होईल. त्याचबरोबर पंधरा तारखेला त्याच तमाशाच्या हजऱ्या होतील. उद्या संध्याकाळी मुख्य मंदिराच्या सभामंडपामध्ये स्थानिक वाघ्यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होईल. चौदा तारखेला शेतकरी जीवनावर जी संघर्ष गाथा आहे, अलीकडच्या काळामध्ये शेतकरी मुलांची लग्न होणं जरा कठीण होत चाललेलं आहे आणि त्या सत्य परिस्थितीवर आधारित नवरदेव नावाचा चित्रपट संपन्न होईल. कुस्त्यांचा जंगी हंगामा होत आहे. त्या हंगाम्यामध्ये जे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे जे पैलवान येतील त्यांना देवगड केस गदा, त्याचबरोबर ट्रॉफी आणि मानाचा फेटा ही बक्षिसं दिली जाणार आहेत. आणि सोळा तारखेला जेजुरीला जी आपली काठी पालखीची शिखराला लागते ती मिरवणूक सकाळी गावामध्ये येऊन मिरवणुकीने मुख्य मंदिराजवळ येत असते आणि त्या ठिकाणी आरती वगैरे होऊन महाप्रसाद भाविकांसाठी आयोजित केला जातो. असा हा कार्यक्रम यात्रेचा संपन्न होत आहे. या यात्रेच्या निमित्ताने ज्या ज्या मान्यवरांनी जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी, तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी सहकार्य केलेलं आहे, त्या सहकार्याबद्दल, त्याचबरोबर एस आर थोरात यांच्या वतीनेही पाण्याचा टँकर आलेला आहे. ग्रामपंचायतच्या वतीने सुद्धा पाण्याचा टँकर दिला जाणार आहे. आणि ज्या ज्या ज्ञात अज्ञात मान्यवरांचं सहकार्य या यात्रेच्या निमित्ताने देवस्थानला मिळतं त्याबद्दल सर्वांचे देवस्थान विश्वस्त मंडळाच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि परिसरातील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण आपल्या कुलदैवताच्या देवदर्शनासाठी यावं, शांततेनं देवदर्शन करावं, कुलाचार कुलाचार कार्यक्रम साजरा करावा. आणि सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींना, तरुण मित्र मंडळाला विनंती आहे की आपल्या यात्रेचा सांगता समारंभ हा चांगल्या प्रकारे होईल, कुणीही त्याला गालबोट लावू नये अशा प्रकारची विनंती करतो. आणि हे सर्व घडवण्यासाठी जी यात्रा कमिटी असते, गावातील तरुण मित्र असतात, त्या सर्वांचं सहकार्य असतं आणि सर्व यात्रा कमिटीच्या अध्यक्षांचं, उपाध्यक्षांचं, सचिवांचं आणि तरुण मित्र मंडळाचं सुद्धा सहकार्याबद्दल आणि येणाऱ्या चार पाच दिवसाच्या सहकार्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो.
प्रति जेजुरी समजल्या जाणाऱ्या श्री खंडोबा देवस्थानच्या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी देवगड देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा असेल, यात्रा उत्सव समिती असेल, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अतिशय भरगच्च अशा कार्यक्रमाचं या ठिकाणी भाविकांसाठी चांगल्या प्रकारचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमांमध्ये अनेक असे अभिनव असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं असं आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर यात्रेची काही काळापासून ती दोन दिवस होती, आता तीन दिवस आणि आता चार दिवसाचा भरगच्च असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. आणि ह्या आयोजनामध्ये जर आपण जर विचार केला तर कृषी प्रदर्शन असेल, अश्व प्रदर्शन असेल, यात याचा देखील यात समावेश आहे. त्याचबरोबर सुरेखा पुणेकर आहेत, विठाबाई बहुमांग आहेत, नवरदेव नवरदेव चित्रपट आहेत, असे विविध कार्यक्रम होत असताना या ठिकाणी नाविन्यपूर्ण असं यात इव्हेंट या ठिकाणी साजरे होत आहेत. खरं म्हणजे या वैभवात भर घालणार घालण्यासाठी अनेक भाविकांनी या ठिकाणी अतिशय तळमळीनं चांगल्या पद्धतीनं आर्थिक असेल, सामाजिक असेल, चांगल्या पद्धतीनं ह्या देवस्थानला मदत केलेली आहे. खरं म्हणजे या भाविकांच्या सहकार्यातूनच या ठिकाणी आपण अनेक विकास कामे करू शकलो. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पायऱ्यांचं, गडाच्या पायऱ्यांचं छेत असेल, या ठिकाणी खोल्या असतील, या ठिकाणी गडावर पेव्हिंग ब्लॉक असेल, शौचालयाचे स-, उभारणी असेल, या ठिकाणी पत्रा शेड असेल, असे विविध अनेक उपक्रम या ठिकाणी भाविकांच्या सहकार्याने या ठिकाणी विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी प-, उ-, उप-, सुरू झालेले आहेत. पाण्याचं सुद्धा एक चांगल्या प्रकारचं शुद्ध या शुद्ध पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे भाविकांसाठी. असे अनेक विविध उपक्रम साजरे होत असताना या ठिकाणी अतिशय नाविन्यपूर्ण कृषी देवगड कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या महोत्सवामध्ये आपण ॲग्रिकल्चर असेल, डेअरी प्रॉडक्ट असेल, त्याचबरोबर इतर जी साधन सामग्री आहेत, महिला बचत गट असेल, अशा सगळ्यांचा अंतर्भाव यात यामध्ये केलेला आहे. यातून शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी, दूध दूध उत्पादकांच्या वाढीसाठी विविध असे प्रयत्न के करण्यासाठी या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कृषी प्रदर्शन असेल, यात्रा असेल, अश्व प्रदर्शन असेल, अश्व प्रदर्शनामध्ये सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धत पद्धतीचं नियोजन या ठिकाणी यात्रा कमिटी असेल, ग्रामपंचायत असेल, पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर हे असतील, या सर्वांच्या माध्यमातून यात्रा कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करत आहेत. मी भाविकांना विनंती करेन की आपण या सर्व कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आणि या यात्रा कमिटीला, देवस्थानला आपलं सहकार्य असावं अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
दरवर्षी भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन यंदा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त मंडळ आणि हिवरगाव पावसा ग्रामपंचायतीनं सुसज्ज नियोजन आयोजन केलंय, अशी माहिती खंडोबा देवस्थान ट्रस्ट, यात्रोत्सव समिती, हिवरगाव पावसा ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीनं दिली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Patangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.